राज्यात शेतमाल खरेदीसाठी शासनाच्या नाफेड आणि National Cooperative Consumer Federation N C C F या दोनच नोडल एजन्सी होत्या. पण तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळात राज्यभरात त्यांची संख्या चव्वेचाळीसवर गेली. मात्र आता या संस्थांना चाप बसणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पणनमंत्री जयकुमार रावल यांनी तशा हालचाली देखील सुरू केल्या आहेत. महाराष्ट्र शासनाकडून राज्यस्तरीय नोडल संस्था निश्चित करण्यासाठी एक राज्यस्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे. ही समिती राज्यभरात चव्वेचाळीस संस्थांनी काय उद्योग केले याचाही तपास करणार आहे. केंद्रातील खरेदी प्रक्रियेचा मोबदला अडवून त्यासाठी पैशांची मागणी, खरेदी केंद्रामध्ये गैरकायदेशीर पैशाची कपात इतकेच नव्हे तर नोडल संस्थांच्या संचालक मंडळात एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्तींचा समावेश अशा अनेक गोष्टी शासनाच्या निदर्शनास आल्या. त्यामुळे आता या संस्थांची तपासणी होणार आहे. या संदर्भात अभ्यास करून सर्वसमावेशक धोरण, कार्यप्रणाली निश्चित करण्यासंदर्भात शासनास शिफारस करण्यासाठी राज्यस्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे. यात महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघाचे व्यवस्थापकीय संचालक हे अध्यक्ष आहेत, तर सदस्यात नाफेडचे राज्य प्रमुख पणन संचालक, राज्य कृषी पणन मंडळाचे कार्यकारी संचालक, निवृत्त पणन संचालक हे सदस्य आहेत. राज्य सहकारी पणन महासंघाचे सरव्यवस्थापक सदस्य सचिव आहेत. ही समिती आता सर्वच तपासणी करून शासनाला अहवाल सादर करणार आहे. Bureau report, A P M C news.